लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सप्तशृंगी देवीच्या गडावरील घाटात सोमवारी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनानं पेट घेतल्यानं प्रवाशांची एकच धावपळ उडाली. चारचाकी टेम्पो ट्रॅव्हलमधून अचानकपणे धूर निघू लागल्यानं वाहन चालकाच्या लक्षात आल्यानं वाहन घाटात रस्त्याच्या बाजूला उभे करण्यात आले. वाहनातून प्रवासी प्रवास करत होते. शिर्डीवरून सप्तशृंग गडावर भाविक दर्शनासाठी येत होते. चालकानं प्रसंगावधान राखत बसमधील 19 प्रवाशांना सुखरूपपणे खाली उतरवले. सुदैवानं जीवितहानी त्यामुळे टळली आहे. भाविक खाली उतरताच काही वेळातच गाडीनं पेट घेतला. ही टेम्पो ट्रॅव्हलर खासगी वाहतूक करणारी होती. हे सर्व प्रवासी दक्षिण भारतीय असून शिर्डी येथील सप्तशृंग गडाकडे दर्शनासाठी निघालेले होते. बस पेटल्याची माहिती कळताच तरुण स्थानिक ग्रामस्थांनी घाटामध्ये धाव घेत आपत्ती व्यवस्थापन पथक, ट्रस्ट, रोपवे कर्मचारी मदतीसाठी धावून आले. यावेळी सुदैवानं घाटातून पाण्याचा टँकर गडाकडे येत होता. टँकर चालकाला थांबवून पेटलेल्या बसवर पाणी टाकत आग विझवण्यात आली. मात्र गाडीचे पूर्णपणे या आगीत नुकसान झालेले आहे. तुषार ढेपले, nashik news, सप्तशृंगगड.